AMRAVATI जिल्ह्यातील खारतळेगाव येथे नागरिकांनी तीव्र शब्दात नापसंत व्यक्त करीत राणांच्या विरोधात आपला राग व्यक्त केला. या कालावधीत दोनशे पन्नास कोटी रुपयांनी संपत्तीत वाढ केलेल्या राणा दाम्पत्याने वाटलेल्या साड्या या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या होत्या आणि आम्ही त्या फेकून दिल्या, असे गावातील महिलांनी यावेळी सांगितले. त्यामुळे यापुढे अशा फसवणूक करणाऱ्या लोकांना थारा देणार नसून महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांनाच आपण निश्चित मताच्या रूपातून पाठिंबा देऊ, असा विश्वास गावकऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे, श्यामभाऊ देशमुख, निलेशभाऊ खुळे, जयंतराव देशमुख, श्रीकांतदादा बोंडे, आशुतोष देशमुख, दिलीपजी ठाकरे, अभयदादा वंजारी, अभयदादा देशमुख, हरिभाऊ काका, कॅप्टन ठाकरे, प्रवीणभाऊ मनिहरे, विनोद गुडधे, प्रफुल वासू, नरेंद्रभाऊ माकेश्वर, मुकद्दरभाई पठाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण खूप चांगलं आहे. काय आहे, आत्ताचे जे खासदार आहेत त्यांना मागच्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीने निवडून दिलं. आमच्या काही लोकांच्या अंगामध्ये घुसले होते त्या लोक तर असे सपाट लागले होते कामाला की त्याचं काय काय बाबा है ना चाचा. मैं बोल रही थी सबको कि देखना ये दो दिन में चले जाएगी, दो दिन में चले जाएगी. उसके दो दिन भी पूरे नहीं हुए और भाग गई. पण आपण ते सगळे इमानदारीने त्यांच्यासोबत होतो. याचा अर्थ असा आहे की दगाबाज आणि धोकेबाज लोक आज आपल्या विरोधात उभे आहेत, हो की नाही? आपल्याला पंजा या बोध चिन्हावर निवडणूक जिंकायची आहे आणि ती आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. खारतळेगावचे थोडे थोडे काहीतरी विषय आहे, अंडरस्टँडिंग मिसअंडरस्टँडिंग, हे बाजूला सारा. श्यामदादा, माझी विनंती आहे आपल्याला की जे काही थोडंसं मनामध्ये कोणाचे किंतु परंतु असेल ती माझी बैठक आपण जर घालून दिली तर आपण ते पुढच्या काळामध्ये कसं त्याचं निराकरण करायचं ते सगळ्या गोष्टीचं निराकरण करू. खारतळेगावनी नेहमीच मला भरपूर प्रेम आणि आपुलकी आणि भरपूर मदत दिलेली आहे आणि कामं पण आपले खारतळेगावमध्ये आहेत. आज बघा, हे सभामंडप आहे, समोरचं सभामंडप म्हणजे मंदिर आपल्याला वर घ्यावं लागणार. त्या मंदिराच्या सभामंडपासाठी आपण तिथे नियोजन करून ठेवलेलं आहे. विहारांमध्ये भरपूर सारे दोन ना दोन झालेत ना आपले, दोन विहार त्या ठिकाणी आपण मागच्या काळामध्ये केलेले आहेत. कोळी समाजाचं तिकडचं मंदिर देखील सभामंडपाचं काम एक केलं. रोड रस्ते इथं करणं कामच आहे आमचं. तुम्ही माझ्या सगळ्या भगिनी इथं आल्या होत्या, मला म्हटलं की आमच्या घरकुलाचं काय. बघा, ज्या वेळेला काँग्रेसचं शासन होतं त्यावेळेला डीआरडीए जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ही खूप बळकट होती. शामदादा, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये राहिलेले आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाण आहे. आता जी सरकार आलेली आहे त्यांनी हा ग्रामीण विकासाचा जो फंड आहे त्याचा फ्लो कमी केलेला आहे. मला आठवत आहे की दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये सन्मान्य पंतप्रधान म्हटले होते की दोन हजार चोवीस तक, बावीसच म्हटले, बावीसच म्हटले, बघा मी तरी चोवीस वरून राहील. हर एक को घर, घर में नल और नल में जल. जलचा विषय नाही, घरचा आपण बघूनच राहिलो. मावशी एक पांढरा गाडीवाला आहे वर, तो बोलता त्रास देते म्हणून तो घरकुल आलं नाही मान. आणि साहजिक आहे, तू माझ्याकडनं अपेक्षा नाही करणार तो कोणाकडनं करणार. पण नियमाकुलचे जे विषय आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये आपण केलं. एकोणवीस नंतर तीन वर्ष कोविड होता, मानता ही गोष्ट, तीन वर्ष सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या होत्या. जे आपल्या विरोधात आहे त्याने त्याच्याही मध्ये शूटिंग आणि ऍक्टिंग केली. कोविडमध्ये पण झाली आणि शूटिंग आणि ऍक्टिंग झाली की नाही झाली, आजही होते. त्याला आपल्याशी काही घेणं देणं नाहीये. मोठे मोठे डील आहेत. कोणी एक सुधाकर शेट्टी म्हणून माणूस आहे, तो बंबाट पैसा त्याला पुरवते. काळात दोनशे पन्नास कोटीच्या वर संपत्ती झाली म्हणते, एकोणवीस ते चोवीस काय म्हणते दोनशे चोवीस पन्नास कोटी. आणि साड्या घेते, तुम्हाला साड्या दिल्या अच्छा, घालण्यासारखे आहे का साड्या? फेकून दिल्या ना? कशा आहे साड्या?
हॅलो, साड्या फाटल्या सासुऱ्या फाटल्या,
हा
पण आमचं काम एवढं करावं लागते तुम्हाला. मी आता खारतळे गावात आले येतो येथे होती नाही हे काम आमचं करत पासष्ट लोकांनी खालीच टाकला. आम्ही मागतो पासष्ट लोक कसं करा? हा.
बर, पण त्या साडीवर जाऊ तर नको, जाशील नाही तर. चांगल्या नव्हत्या ना साड्या? हे चांगल्या होत्या, अशाच होत्या. काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं. मला घ्यायचा होता कार्यक्रम परिहोम्याचा, पण या माझा भाऊ रुसला होता म्हणून मी गावातच आली नाही तुमच्या. आता झाला, आता आता हे झालं की आपण परिहोम्याचा कार्यक्रम घेऊ आणि माझ्याकडनं जे काही फुलाची पाकळी तुम्हाला द्यायची ती फुलाची पाकळी मी देईन. पण नियमाकुलांची कामं आपण लवकरात लवकर नक्की करू शकतो. ते नियमाकुल कसं नियमाकुल होतील बघा. मागचा जो रस्ता आहे कुमागड रस्ता तुम्ही मंजूर करून आणलेला, हिरोईन येऊन नाचली ना तिथं, तो रस्ता मी मंजूर केलेला आहे. मी पालकमंत्री होती, माझ्या हस्ते तो मंजूर झालेला आहे, कारण या सगळ्या लोकांची डिमांड होती, तिकडच्या लोकांची डिमांड होती. आता हाही रस्ता करून घेऊ, करून घेतो, हाही टाकलेला आहे.